नमस्कार माझी YouTube फॅमिली, जय हिंद, जय शिवराय. मला तुमच्यासमोर आज मी आले तुमच्यासमोर ह्यासाठी की आज सव्वीस जुलै आहे आणि काहीतरी माझ्या आठवणी तुम्हाला शेअर करायच्या होत्या, म्हणून मी तुमच्याशी संवाद साधते. सव्वीस जुलै म्हटला ना की तो दिवस आठवला की डोळ्यासमोर ती उभी राहते ती पाण्यात बुडालेली मुंबई. आणि तो मुसळधार पाऊस कोसळत होता, त्यात मिठी नदीला पूर आलेला होता. संपूर्ण मुंबई ही पाण्याखाली बुडालेली होती. चोवीस तासात तब्बल नऊशे चव्वेचाळीस मिलीलिटर पाणी मुंबईत सर्वत्र जमा झालेलं होतं. म्हणजे बोलतात ना की शंभर वर्षामध्ये कधी एवढा पाऊस पडला नव्हता, तो सव्वीस जुलैच्या दोन सव्वीस जुलै दोन हजार पाचमध्ये पडला. असं बोलतात की त्यावेळेस तो पाऊस म्हणजे सर्वांसाठी काळ बनून आलेला होता. अक्षरशः तो दिवस बोलतात ना, तो दिवस मुंबईसाठी अक्षरशः काळा रात्र होती किंवा काळा दिवस होता. पूर्ण मुंबई पूर्ण मुंबई पाण्याखाली तुंबलेली होती. रेल्वे, रिक्षा, टॅक्सी सगळं काय सगळं काय ठप्प झालेलं होतं. सगळं बंद होतं, काहीही चालू नव्हतं. लोकं कार्यालयात, कोण कुठे, कोण रेल्वे स्टेशनवरती, ऑफिसमध्ये, कुठे कुठे अडकलेले होती. काही लोकं तर बोलतात ना अक्षरशः रस्त्यावरती अडकलेले होते. अशा ह्या धावपळीच्या ह्याच्यातून लोकं कसे कसे रस्ते काढत आपल्या घरापर्यंत बोलतात ना पोचले. त्यावेळेस सव्वीस जुलैच्या ज्या पावसामध्ये ना जे काही मुंबईचं नुकसान झालं आहे, जवळजवळ आपल्या मुंबईच्या सदतीस हजार रिक्षा, चार हजार टॅक्सी आणि नऊशे बेस्ट बसेस पाण्याखाली बुडालेल्या होत्या. हजारो मोठी वाहने वाहून गेलेली होती. यामुळे कोट्यावधीचं नुकसान झालेलं होतं मुंबईमध्ये. पण मुंबईकर जागोजागी अडकून पडले होते. काही जण तर कार्यालयात, काही रेल्वे स्टेशनवरती, काही बसमध्ये, तर बोलतात ना काही पायपीट करत कसेही लोक घरापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत होते. जे मिळेल त्या वाहनाने किंवा चालत लोक घ किंवा लिफ्ट घेऊन घरी येण्याची धडपड करत होते लोक. पण या कठीण परिस्थितीत ना मुंबईकरांनी एकमेकांना खूप मोठी साथ दिली, खूप मोठी. माणुसकीचे दर्शन जे असते ना, हे ते त्यावेळेस समजले. काय बोलणार, आसपासच्या वस्तीत जे राहणारे लोकं होती, जे नागरिक होते किंवा काय संस्था होत्या, त्यावेळेस त्यांनीही वाखाणण्याजोगी प्रयत्न केलेले होते. म्हणजे म्हणतात ना की राहण्याची सोय, काही लोकांच्या घरात तर पाणी शिरलेलं होतं, त्यांना राहण्याची सोय नव्हती, काहींनी राहण्याची सोय करून दिली, कोणी खाण्याचा खाण्याची सोय करून दिली. म्हणजे खूप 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 लोकांनी सहकार्य केलं. कोणाचे तर कोणाला तर पांघरायला कपडेही नव्हते, तर ते कपड्यांचं सप्लाय केलं कोणी गोरगरिबांनी. म्हणजे सगळ्यांनी जेवढं होता होईल तेवढे सगळ्यांनी मदत केली यावेळेस. सव्वीस जुलैचा पाऊस हा तीन दिवस तब्बल पाण्याखाली बुडालेली मुंबई होती आणि पूर्ण संपूर्ण मुंबई ठप्प झालेले होते. अशा परिस्थितीत लोकांनी एकमेकांना सहकार्य केलं आणि लोकांनी जे काय म्हणतात ना, मदतीचा हात दिला त्यावेळेस, तो अक्षरशः खूप बोलतात ना वाखाणण्याजोगा होता. त्यांचे ते मुंबईकरांचं म्हणजे आपली दुश्मनी किंवा वादविवाद बाजूला ठेवूनसुद्धा एकमेकांना जसे मदत करतात तशी सर्वांनी एकमेकांना मदत केली. तर हा काय जो अनुभव आहे तो लोकांनी प्रत्येकाच्या सव्वीस जुलैचा अनुभव असणारच आहे. तर मलाही असं वाटतं की माझा मी आज अनुभव तुमच्याचबरोबर शेअर केला, तसं तुमचाही काही अनुभव असू शकतो. तर तुम्ही मला प्लीज कमेंटमध्ये करून सांगा की तुमच्याबरोबर काय घडलं. माझ्याबरोबर बरंच काही घडलेलं होतं. अक्षरशः मी चाळीत राहत होते, माझ्या चाळीमध्ये पाणी शिरलेलं होतं आणि माझ्याकडे माझ्या भावाची मुलगी, दीड वर्षाची भावाची मुलगी राहत होती. माझे मिस्टर जॉबसाठी बाहेर गेलेले होते, तेही इथे नव्हते आणि मी कुठे एकटी ती लहान मुलीला घेऊन धावपळ करू. मला काहीही सुचत नव्हतं की कुठे जायचं. आणि मी तिला कडेवरती घेऊन पाण्यामधून चालत होते. लोकांनी मला सांगितलं की तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा जाऊ नका, विजेचा प्रवाह चालू आहे, शॉक लागेल. म्हणजे बऱ्याच बऱ्याच गोष्टी झाल्या. म्हणजे त्या पोरीला दूध पाजण्यासाठी सुद्धा बाहेर दुकानं उघडी नव्हती. म्हणजे बोलतात ना, जे काय असेल ते पेज पेज त्या पोरीला शिजवण्यापुरतं, पण त्या प गॅसवरती ठेवून कसा बसा मी त्या पोरीला बोलतात ना दाल राईस बनवलेला होता. तर असा अनुभव माझा आहे. तुमचा अनुभव काय असेल तर मला सांगा कमेंट करून. आणि काय जर माझ्याकडून चूकभूल झालं असेल तर क्षमा असावी. धन्यवाद. Thank you. Good night.